नमस्कार मंडळी, Hair Growth चॅलेंजमधला आज आहे दुसरा दिवस. 100 दिवसाचा आपण टार्गेट ठेवलेला आहे आणि या 100 दिवसामध्ये आपण Hair Growth जो आहे तो करणार आहोत. माझं जे Hair रुटीन आहे तुम्ही फॉलो केला तर तुमचेसुद्धा केस 100% वाढणारे आहेत. तर चला सुरुवात करू. तर बघा, काल जे पण केलेलं आहे, कालचा पहिला दिवस होता आणि आजचा दुसरा दिवस आहे. काल जे रुटीन फॉलो केलेलं आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. उठल्या उठल्या आपल्याला फ्रेश होऊन म्हणा किंवा सकाळी उठल्या उठल्या तुमच्या ज्या पण प्राथमिक क्रिया असतील त्या झाल्यानंतर आपल्याला केस जे आहेत ते सोडायचे आहेत आणि प्रॉपर केसांना कोंब करायचा आहे. कोंब कुठला करायचा आहे, कंगवा कोणता घ्यायचा आहे, आपल्याला लाकडाचा कंगवा घ्यायचा आहे. बऱ्याच ताई काय करतात, डायरेक्ट कंगवा करतात, म्हणजे की केस विंचरायला सुरुवात करतात. तसं करायचं नाही आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्ही केस सोडता त्यानंतर तुम्हाला हाताच्या बोटाने त्यातला हलकासा गुंता काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पद्धतीनं केस विंचरायचे आहेत. बऱ्याच ताई खरा खरा म्हणजे खूप जोर लावतात, केस ओढले जातात आणि त्यामुळं केस तुटतात. तसं अजिबात करायचं नाही आहे. प्रेमाने आपल्याला कंगवा करायचा आहे, केस विंचरायचे आहेत. तर अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही लाकडाचा कंगवा वापरताना तेव्हा तुम्हाला खूप जास्त फायदा होतो आणि हा लाकडाचा कंगवा तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळून जाईल. तर त्यानंतर बघा मी तर काय वापरते, तर हे स्प्रे बॉटल आहे आणि यामध्ये काय आहे तर आहे रोज कसं बनवायचं हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नाही म्हटलं तर माझ्याकडून सुद्धा ऑर्डर करू शकता. तर हे रोज वॉटर आपल्या केसांच्या मुळांना व्यवस्थित अशा पद्धतीनं स्प्रे करायचं आहे आणि प्रॉपर मसाज करायचा आहे. खाली बसून करा. आता मला इथं व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी इथं उभारलेली आहे, पण रिलॅक्स होऊन तुम्हाला या सगळ्या क्रिया ज्या आहेत त्या खाली बसून करायच्या आहेत. वेळ प्रॉपर द्यायचा आहे. तर सकाळी फक्त आपल्याला 5 ते 6 मिनिट लागतील. व्यवस्थित मसाज या पद्धतीनं करायचं आहे, हलक्या बोटाने करायचं आहे, घासायचं नाही आहे. तर हे रोज वॉटर आपल्याला 2 वेळा लावायचं आहे दिवसातून. मग आता लावलेलं आहे रोज वॉटर आणि केस जे आहेत ते हलकेसे सुकल्यानंतर बांधून ठेवलेले आहेत. आता दिवसभरात मी 2 वेळा रोज वॉटर स्प्रे केलेला आहे आणि मसाज केलेला आहे. त्यानंतर हे रात्री बघा, आता रात्री मी केसांना काय लावते तर हे आपलं Hair Oil आहे. हे Hair Oil माझ्याकडे मिळतं, बऱ्याच ताईंनी याचा रिझल्ट पाहिलेला आहे, खूप छान रिझल्ट आहे. तुम्हाला जर हवा असेल तर ते तुम्ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्यावरती कॉल किंवा मेसेज करा. तर बघा केस इथं पण तुम्ही विंचरू शकता, पण इथं मी विंचरलेलं नाही आहे कारण की माझ्या केसांमध्ये गुंता नाही आहे. तर व्यवस्थित केसांच्या मुळांना, रात्रीचं रुटीन सांगते मी हे, व्यवस्थित केसांच्या मुळांना या पद्धतीनं बोटाने तेल लावायचं आहे आणि बोटानेच नंतर मसाज करायचा आहे. प्रॉपर तेल लावायचं आहे, थोडंफार लावलं वरवर लावलं चालणार नाही. केसांच्या मुळांना, प्रत्येक केसाच्या मुळाला तेल पोहोचलं पाहिजे, अशा पद्धतीनं तेल लावायचं आहे. आणि अशा पद्धतीनं आता बघू शकता बोटानेच आपल्याला मसाज करायचं आहे, केस घासायचे नाही आहेत. आणि त्यानंतर आपल्याला कंगवा करायचा नाही आहे, केस बांधायचे आहेत आणि झोपून जायचं आहे. तर बघा इथं केस बांधायचे आहेत, केस ओपन सोडायचे नाही आहेत रात्रभर. तर हलकीशी वेणी घालू शकता, ढिल्ली पण टाईट वेणी घालायचं नाही आहे. आणि हे आपलं असणार आहे दुसऱ्या दिवसाचं रुटीन. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला परत भेटू तिसऱ्या दिवशी.